मित्रांनो नमस्कार. आई वडिलांना आणि श्री गुरुदेव दत्तांना वंदन करतो आणि मित्रांनो आजच्या या आपल्या फ्री ट्रेनिंगची मी सुरुवात करतो. एकदा आवाज येत असेल तर एकदा साऊंड ओके अशी चॅटबॉक्समध्ये कमेंट करा. एकदा आवाज येत असेल तर साऊंड ओके अशी चॅटबॉक्समध्ये कमेंट करा, म्हणजे माझ्या लक्षात येईल की आपण प्रॉपरली कनेक्ट झालेलो आहोत. चला तर साऊंड ओके अशी कमेंट आलेली आहे, याचा अर्थ आपण प्रॉपरली कनेक्ट झालेलो आहोत. तर मित्रांनो मेन टॉपिकला सुरुवात करण्याच्या अगोदर तुम्ही कुठल्या जिल्ह्यामधून आपला हा सेमिनार पाहत आहात, एकदा बाकीचे आपले मित्रमंडळी लाईव्ह येतील त्यांनाही नोटिफिकेशन गेलेलं असेल तर तुमचा एकदा जिल्हा मला चॅट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा की तुम्ही कुठल्या जिल्ह्यामधून आपला हा लाईव्ह व्हिडिओ पाहत आहात. मित्रांनो जे लोक फर्स्ट टाइम आपला हा चॅनल पाहतायत तर अशा लोकांना मी या ठिकाणी इन्फॉर्मेशन देतो की आपल्या ह्या युट्यूब चॅनलचं नाव आहे भारती शेअर मार्केट मराठी आणि ह्या युट्यूब चॅनलमध्ये आपण सोमवार ते गुरुवार रात्री आठ ते साडेआठ आपण शेअर मार्केटचं फ्री ट्रेनिंग घेत असतो अर्धा तासांचं. तर ह्या फ्री ट्रेनिंगचा फायदा घेण्यासाठी नवीन लोकांनी लगेच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा, म्हणजे डेली बेसिसवर दररोजचं जे फ्री ट्रेनिंग आहे त्याचा तुम्हाला सगळ्यांना मित्रांनो बेनिफिट घेता येईल. चला तर सगळ्यांनी कमेंट केली त्याबद्दल सगळ्यांचं मनापासून मित्रांनो धन्यवाद, सगळ्यांचे मनापासून आभार. आता आपण पाठीमागचा आपण कमोडिटीचा व्हिडिओचा आपण बेसिक गोष्टी पाहिल्या होत्या पाठीमागच्या व्हिडिओमध्ये. किती लोक कालच्या व्हिडिओमध्ये लाईव्ह होते? शुक्र आपल्या गुरुवारच्या कमोडिटी व्हिडिओमध्ये किती लोकांनी गुरुवारचा कमोडिटीचा व्हिडिओ पाहिला आपला, त्यांनी एकदा एम ई मी असं चॅट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि ज्या लोकांनी पाहिलेला नाहीये त्या लोकांनी आपल्या ह्या युट्यूब चॅनलवरती आपल्या भारती शेअर मार्केट मराठी हा युट्यूब चॅनल आहे ह्याच्यावरती ऑलरेडी आपले सव्वाशे ते दीडशे व्हिडिओ आपण पोस्ट केलेले आहेत, तर तो एकदा कमोडिटीचा ह्याच्या अगोदरचा एक व्हिडिओ पहा आणि त्या व्हिडिओ पाहिल्यानंतर मग हा व्हिडिओ नंतर पाहिला तरी चालेल किंवा मग तुमची एक लिंक लागून जाईल. तर मी एकदा परत रिपीट करतो, एकदा लास्ट व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं कमोडिटी मार्केटमध्ये gold, silver, crude oil, copper, nickel, lead, zinc, aluminium, बरोबर का, नॅचरल गॅस, ह्या प्रत्येकाची लॉट साईज आपण पाहिली होती. त्या प्रत्येकाची लॉट साईज आपण पाहिली आणि लॉट साईज पाहिल्यानंतर आपण काय पाहिलं की त्याच्यामध्ये आपण प्रॉफिट मेकिंग स्ट्रॅटेजी बद्दल आपण डिस्कशन केलं. पण काय झालं, शेवट आपल्याला घाई गडबड झाली, आपला वेळ संपला आणि त्याच्यामुळे आपल्याला जास्त डिटेलमध्ये त्या विषयावरती चर्चा करता आली नाही, बरोबर आहे. तर आज आपण कमोडिटी मार्केटची जी प्रॉफिट मेकिंग स्ट्रॅटेजी आपण त्या दिवशी पाहिली होती तर त्याचा आपण डिटेलमध्ये डिस्कशन करणार आहे, डिटेलमध्ये तुम्हाला व्यवस्थित समजून सांगणार आहे आजच्या टॉपिकमध्ये, लक्षामध्ये. तर बाकीच्या मित्रांनी कमोडिटी मार्केटचं बेसिक जर तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर आपल्या चॅनलवरती कमोडिटी मार्केट विषयी ऑलरेडी दोन ते तीन व्हिडिओ ह्याच्या अगोदरच्या टाकलेल्या आहेत, तर त्या कमोडिटीच्या पाठीमागच्याही व्हिडिओ एकदा पहा लक्षामध्ये, आणि त्या व्हिडिओ तुमच्या पाहिल्यानंतर तुम्हाला ह्या व्हिडिओची लिंक लागून जाईल.
तर प्रत्येकाचं प्रत्येकाची लॉट साईज, प्रत्येकाला किती एक रुपया वाढला तर किती प्रॉफिट होतो किंवा किती लॉस होतो, तर हे सगळं आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये ऑलरेडी डिस्कस केलेलं आहे. तर त्याच्याच कंटिन्युएशन म्हणून आपण आजचा पार्ट घेतलेला आहे, कारण एंडला बऱ्याच लोकांनी रिक्वेस्ट केली होती की सर व्यवस्थित समजलं नाही, शेवट थोडीशी घाई झाली, त्याच्यामुळे एंडचा परत मेन पार्ट आपण स्ट्रॅटेजीचा पार्ट आज आपण डिटेलमध्ये डिस्कस करणार आहोत, जेणेकरून सगळ्यांना व्यवस्थित ते समजून घेता येईल आणि प्रॉपरली त्याच्यावरती कमोडिटी मार्केटमध्ये काम करता येईल. आणि मी पागच्या पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पण मी सांगितलं होतं की पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पण मी डिस्कशन केलं होतं की आपल्याला हे काय त्याला आपल्याला पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की आपल्याला स्ट्रॅटेजीवरती किंवा सॉरी ट्रेडिंगमध्ये ट्रेडिंग करण्यासाठी, लॉंग शॉर्ट टर्म मध्ये ट्रेडिंग करण्यासाठी, इंट्राडेसाठी कमोडिटी मार्केट हे बेस्ट मार्केट आहे. का तर कमोडिटी मार्केटमध्ये स्क्रिप्ट कमी आहेत. इक्विटी मार्केटमध्ये पाच सात हजार स्क्रिप्ट आहेत, त्याच्यामधली कुठली घ्यायची आणि एक सेक्टर मधली एक कंपनी मायनस मध्ये आली तर बाकीच्या सेक्टरमध्ये सगळ्या कंपन्या मायनस येतात. रिलायन्सच्या इफेक्टवरती सगळं मार्केट फिरतंय, बरोबर का नाही? तर ह्या सगळ्या गोष्टी कमोडिटी मार्केटमध्ये होत नाही, कारण कमोडिटी मार्केट हे पूर्ण वर्ल्ड वाईड आहे. पूर्ण गोल्ड हे पूर्ण जगाचं जगाचा धातू आहे, किंवा silver, nickel, zinc, aluminium global demand सप्लायवर मित्रांनो हे वर्क करतं. त्याच्यामुळे शॉर्ट टर्मचा त्याच्यावरती असा काही फरक पडत नाही किंवा शॉर्ट टर्म मध्ये काय प्रॉब्लेम झाला, शॉर्ट टर्म मध्ये काही चेंजेस झाले तर त्याच्यामध्ये मार्केटवरती इम्पॅक्ट होतं. तर असं कमोडिटी मार्केटमध्ये मित्रांनो होत नाही. तर त्याच्यामुळे आपल्याला कमोडिटी मार्केटवरती जो ट्रेडर आहे, इंटरडे ट्रेडर आहे, शॉर्ट टर्म ट्रेडर आहे, अशा लोकांनी एक मिनिट, पाच मिनिट, पंधरा मिनिटाच्या कॅन्डलवर कमोडिटी मार्केटमध्ये ट्रेडिंग जरी केलं तर कमोडिटी मार्केट मित्रांनो हे खूप बेस्ट आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला ट्रेडिंग करायला एक चांगली संधी आपल्याला अपॉर्च्युनिटी आपल्याला पाहायला मिळते. तर आज आपण डिटेलमध्ये आपण स्ट्रॅटेजीकडे वळू. तर आजच्या सेशनमध्ये मी रवींद्र भारती सर पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं मित्रांनो मनापासून स्वागत करतो आणि तुम्ही सगळेजण वेळेवरती उपस्थित राहता राहिलात त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. आता कमोडिटी मार्केटमध्ये मित्रांनो मी लास्ट टाइम स्ट्रॅटेजी सांगितली होती, कोणाला आठवतीये का काय सांगितली होती मला एकदा कमेंट करून सांगा बरं. लास्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला आठवतीये का मी काय सांग काय बोललो होतो? तर सगळ्यात महत्वाचं मित्रांनो कमोडिटी मार्केटमध्ये काय करायचं, संध्याकाळी सहाच्या नंतर, पाच ते सहाच्या नंतर संध्याकाळी कमोडिटी मार्केटमध्ये फास्ट मुवमेंट येते. तुम्ही ऑब्झर्व केलेला असेल, किती लोकांनी हे ऑब्झर्व केलंय की संध्याकाळी कमोडिटी मार्केटमध्ये फास्ट मुवमेंट येते पाच सहा नंतर, त्यांनी एकदा येस अशी कमेंट करा. किती लोकांनी हे ऑलरेडी ऑब्झर्व केलेलं आहे कमोडिटी मार्केटमध्ये संध्याकाळी चांगली मुवमेंट येते, अशा लोकांनी एकदा येस असं मित्रांनो कमेंट करा, म्हणजे आपल्या लक्षात येईल की तुम्ही देखील मित्रांनो कमोडिटी मार्केटमध्ये ऍक्टिव्ह आहात. लक्षामध्ये? तर काय करायचं आपल्याला कमोडिटी मार्केटमध्ये मित्रांनो, जनरली जनरली संध्याकाळनंतर म्हणजे संध्याकाळी पाच नंतर मार्केट जो ट्रेंड पकडतं तर तो ट्रेंड मार्केट परत कंटिन्यू करतं संध्याकाळी म्हणजे रात्री रात्रीपर्यंत, बरोबर का नाही? संध्याकाळी पाच नंतर सहा नंतर मार्केट जो ट्रेंड जो ट्रेंड फॉलो करतं किंवा ज्या ट्रेंडला मार्केट जातं तो ट्रेंड कमोडिटी मार्केट रात्री मित्रांनो रात्री साडे अकरा पर्यंत किंवा अकरा पंचावन्न पर्यंत जे काही मार्केटचं टायमिंग असतं, कमोडिटी मार्केटचं टायमिंग सहा महिने अकरा पंचावन्न असतं आणि सहा महिने साडे अकरा, सकाळी नऊ ते साडे अकरा आणि सकाळी नऊ ते अकरा पंचावन्न असं दोन शिफ्ट मध्ये कमोडिटी मार्केट चालतं. आता अकरा पंचावन्नचा सध्या शिफ्ट चालू आहे लक्षामध्ये. तर हे अशा पद्धतीने मित्रांनो काय होतं की संध्याकाळी पाच नंतर काय करायचंय, आता लक्षात घ्या, स्ट्रॅटर्जीवरती लिहून घ्यायला रेडी राहा आणि सगळ्यांनी लक्षात ठेवत जा. आपलं जो हे असतं फ्री ट्रेनिंग असतं सोमवार ते गुरुवार रात्री आठ ते साडेआठचं, सगळ्यांनी रात्री आठ वाजता गजर लावायचा आहे, बरोबर? मोबाईलमध्ये बरोबर रात्री आठचा अलार्म लावायचा आहे, आठच्या ऐवजी सात पंचावन्नचाच लावा, सात पंचावन्नचा गजर लावायचा आहे. मस्त फ्रेश होऊन आठला मित्रांनो वही पेन आणि हेडफोन घेऊन रेडी राहायचंय. आणि दररोज आपण जसं हे पाहतो, आपली एक शाळा आहे, एक प्रकारची शाळा आहे. पाठीमागच्या ह्याच्यामध्ये कुणीतरी कमेंट केलं की दररोज रात्री आठ ते साडेआठ आमची शाळा भरते, बरोबर आहे. एक प्रकारची आपली ही शाळा आहे मित्रांनो, आपल्या एक शेअर मार्केटची एक शाळा आहे आणि ही न चुकता शाळा बुडवायची नाही. आपण लहानपणी खूप शाळा बुडवलेली आहे बराच वेळा, पण आता ही आपली शेअर मार्केटची शाळा बुडवायची नाही. सोमवार ते गुरुवार रात्री आठ ते साडेआठ आपलं फ्री ट्रेनिंग असतं, लक्षामध्ये. हे सगळ्यांनी नोट डाऊन करा आणि सगळ्यांनी हेडफोन घेऊन आणि वही पेन घेऊन रेडी राहा. आता वही पेन रेडी आहे का सगळ्यांकडे? एकदा रेडी अशी कमेंट करा. वही पेन आणि नोटपॅड आहे का तुमच्याकडे? हेडफोन आहे का? एकदा रेडी अशी कमेंट करा, म्हणजे मला तुम्हाला एकदा लिहून घ्या प्रॉपरली आपली स्ट्रॅटर्जी काय आहे, कारण त्या दिवशी थोडंसं अर्धवट झालं त्याच्यामुळे आपल्याला प्रॉपरली त्याच्यावरती डिस्कस करता आलं नाही. लक्षामध्ये. चला रेडी अशी एकदा कमेंट करा, म्हणजे आपल्याला प्रॉपरली हे करता येईल. चला, हा हा हर्षद माळी सर बोलले होते, बरोबर, हर्षद माळी सर बोलले होते कंटिन्यू करा, कारण ते प्रॉपरली हे नव्हतं झालं, बरोबर हर्षद माळी सर. आणि अजून एक दोन जणांनी रिक्वेस्ट केली होती म्हणून आपण त्या व्हिडिओला आपण परत कंटिन्यू पुढे करतोय, त्या स्ट्रॅटर्जीला आपण कंटिन्यू पुढे करतोय आणि त्याच्यामध्ये आपण डिटेलमध्ये आपण परत घेणार आहे, कारण कोणालाही समजलं नाही किंवा डिटेलमध्ये घाई गडबड झाली असं वाटायला नको, कारण माझी शिकवायची पद्धत आहे सोप्या भाषेमध्ये शिकवायचं, लोकांना व्यवस्थित लिहून घेता आलं पाहिजे आणि ते तुम्हाला इम्प्लिमेंट करता आलं पाहिजे. एकदा तुम्ही शिकले की परत तुम्हाला रवींद्र भारती सरांची गरज लागली नाही पाहिजे. तर हा त्याच्या मागचा मित्रांनो मेन उद्देश असतो. त्याच्यामुळे सगळ्यांनी लिहून घेत जा प्रॉपरली, मी जे काही सांगतो ते व्यवस्थित लक्ष देत जा आणि प्रॉपरली ते थोडं थोडं इम्प्लिमेंट करण्याचा प्रयत्न करत जा. चला, thank you very much. प्रत्येकाने कमेंट केली त्याबद्दल मनापासून धन्यवाद. चला प्रत्येकाने एकदा लाईक ठोका व्हिडिओला. चॅट बॉक्स इथे तुम्ही कमेंट करताय तो चॅट बॉक्स क्लोज करा अगोदर आणि एकदा व्हिडिओच्या खाली लाईक बटन आहे, प्रत्येकाने लाईक बटन ठोका. मला लाईव्ह लाईव्ह मध्ये लाईक्स मिळाल्या की जरा मित्रांनो बरं वाटतं. आता जरा लोक आपले जरा व्हीआयपी लोक आपले ह्याच्यामध्ये बिझी आहेत I P L पाहण्यामध्ये, त्याच्यामुळे बरेच लोक आता थोडेसे हे असतात, म्हणजे काउंट थोडासा कमी असतो, कारण बरेच लोक जे आपण म्हटलं की दुसऱ्यांना मोठं करण्यामध्ये लोक बिझी आहेत, I P L पाहतात आणि आपण आपलं लाईफ, आपलं फ्युचर घडवतोय मित्रांनो. आणि आपण वेळ एज्युकेशनसाठी देतोय, स्वतःच्या नॉलेजसाठी देतोय आणि हे जो आपला जो वेळ आहे तो मित्रांनो खूप कारणी लागतोय. तर त्याबद्दल सगळ्यांचं तुमचं सगळ्यांचं एकदा मी कॉंग्रॅच्युलेशन करतो, सगळ्यांचं अभिनंदन करतो, कारण हा जो वेळ आहे आपण स्वतःला घडवण्यात आपण घालवतोय, स्वतःला डेव्हलप करण्यात आपण मित्रांनो इन्व्हेस्ट करतोय आणि लोक वेस्ट करतायत टाइम I P L बघून, कारण ते लोकांना I P L बघून आपण मोठं होणार आहे का, आपल्या लाईफमध्ये काही फरक पडणार आहे का, तर काहीच नाही, आपला उलट वेळ जाणार आहे, बरोबर का नाही? मी जे बोलतोय ते बरोबर वाटत असेल तर एकदा येस अशी मित्रांनो कमेंट करा. मी जे सांगतोय ते जर एकदा बरोबर योग्य वाटत असेल तर एकदा येस अशी प्रत्येकाची मित्रांनो कमेंट आली पाहिजे. चला, तर आता सगळ्यात महत्वाचं तुम्हाला सांगायचंय मला, पाच नंतर पाच नंतर तुम्हाला ज्या स्क्रिप्टमध्ये ट्रेडिंग करायचंय, म्हणजे तुम्हाला एक दोन चार स्क्रिप्ट लिहून ठेवायच्या, एक दोन ते स्क्रिप्ट लिहायच्या. म्हणजे आता कमोडिटी मार्केटमध्ये गोल्ड आहे, त्याच्यामध्ये मिनी लॉट आहे, बरोबर का नाही, गोल्ड आहे, सिल्वर आहे, त्याच्यानंतर क्रूड ऑइल आहे, कॉपर आहे, निकेल आहे, लीड आहे, झिंक आहे, अल्युमिनियम आहे. तुम्हाला ज्या स्क्रिप्टमध्ये मित्रांनो काम करायचंय, ज्या स्क्रिप्टमध्ये तुम्हाला ट्रेड करायचंय, एक दोन तीन स्क्रिप्टचे काय करायचे, पाच वाजेपर्यंतचे, संध्याकाळी पाच वाजेपर्यंतचे तुम्हाला एक दहा मिनिटाची प्रोसिजर आहे, पाच ते दहा मिनिटं तुम्हाला काय करायचे, संध्याकाळी पाच वाजताचा एक गजर लावायचा आहे. प्रॅक्टिकल कसं त्याचं इम्प्लिमेंटेशन करायचं लक्षात घ्या. संध्याकाळी पाच पाचचा गजर लावायचा, बरोबर. आता संध्याकाळी पाचचा गजर लावला की दोन तीन स्क्रिप्टचे काय करायचे, हाय आणि लो वहीवरती लिहून काढायचे. दोन तीन स्क्रिप्टचे किंवा मोबाईलमध्ये नोट डाऊन करा, दोन तीन स्क्रिप्टचे हाय आणि लो. समजा गोल्ड आहे, गोल्डचा हाय किती आहे आणि गोल्डचा लो किती आहे आजच्या दिवसभरातला पाच वाजेपर्यंतचा, लक्षात घ्या, पाच वाजेपर्यंतचा गोल्डचा हाय आणि लो किंवा क्रूड ऑइलचा हाय आणि लो. समजा क्रूड ऑइलचा एक राऊंड फिगर आपण तीन हजार असा रेट आहे असा पकडू. आता एकोणतीसशेच्या आसपास रेट चाललेला आहे, अठ्ठावीसशे एकोणतीसशे, पण एक राऊंड फिगर आपण तीन हजार रेट पकडू. म्हणजे समजा तीन हजार समजा हाय आणि एक समजा एकतीसशे हाय असा पकडा, एकतीसशे हाय आणि तीन हजार लो आहे. समजा क्रूड ऑइलचा समजा तीन हजार हा लो आहे आणि तीन हजार शंभर हा हाय आहे, असं आपण एक्झाम्पल साठी पकडतो. एवढे दिवसामध्ये मुवमेंट नसते, म्हणजे दिवसभरात छोटीशी मुवमेंट होऊन जाते. टोटल शंभर ते दीडशे पॉईंटची क्रूड ऑइलची मुवमेंट असते, पन्नास शंभर दीडशे अशी एक दिवसभरातली रात्रीपर्यंतची मुवमेंट असते. पण आपण एक एक्झाम्पल साठी तुम्हाला एक सांगतोय, किंवा असं पकडा की तीन हजारचा लो आहे आणि तीन हजार पन्नासचा हाय आहे असं पकडून चाला. क्रूड ऑइलचा दिवसभरातला तीन हजारचा तीन हजारचा लो आहे आणि तीन हजार पन्नासचा हाय आहे असं पकडायचं. मग आपण काय करायचं, हायच्या वरती एक रुपया बायला ऑर्डर लावायची आणि हायच्या खाली एक रुपया शॉर्ट सेलला ऑर्डर लावायची. लक्षात आलं ही पहिली. तर आता तुम्ही ज्या स्क्रिप्टमध्ये काम करताय त्याच्यामध्ये पॉइंट मध्ये असेल, समजा पॉईंट दहा पैसे किंवा एक रुपया, जी काही त्याची टिक साईज असेल, काहीच काय लीड झिंक निकेल अल्युमिनियम ह्याच्यामध्ये टिक वर पण असतं, बरोबर का नाही, रेट कमी असल्यामुळे त्याच्यामध्ये टिक साईज वर असतं, म्हणजे पॉईंट दहा पैशाचा त्याच्यामध्ये पाच पैशाचे सुद्धा टिक साईज मध्ये आपल्याला हे होतं.
लक्षामध्ये? नितीन सलाप सर मध्ये दोन मिनिटे व्हिडिओ लेट दिसतो. नितीन सर तुमच्या तिथे तुम्ही जरा पुढे स्क्रोल करा व्हिडिओ. नितीन सर तुम्ही थोडासा व्हिडिओ पुढे स्क्रोल करा, तुमच्या ह्याच्यामध्ये टिक मार्क करताना ते पाठीमागचं ह्याच्यामध्ये स्क्रोल झाला असेल, एकदा तुम्ही वेळेत व्हिडिओ बंद करून परत चालू करा, म्हणजे तुम्हाला लाईव्ह परत कनेक्ट व्हाल, तुम्ही ऍक्च्युअल प्रॅक्टिकल लाईव्ह मध्ये कनेक्ट व्हाल. आता लक्षात घ्या काय करायचं, तीन चार स्क्रिप्टचं लिहून घ्यायचं, बरोबर? तीन चार तीन चार स्क्रिप्टचं लिहून घ्यायचं, तीन चार तुम्हाला lead, zinc, aluminium, natural gas, crude oil, gold, silver, तर तीन चार स्क्रिप्टचे हायलो लिहून घ्यायचे. आता लक्षात घ्या, तीन चार स्क्रिप्टचे तुम्ही हायलो लिहून घेतले तर एक रुपयावरती किंवा दहा पैसेवरती, म्हणजे जी काय टिक साईज असेल त्या स्क्रिप्टची, बरोबर का नाही, तर त्या स्क्रिप्ट प्रमाणे एक रुपया किंवा दहा पैसे खाली किंवा एक रुपया दहा पैसे वर अशी पेंडिंग दोन्ही ऑर्डर लावायच्या. बायची पण ऑर्डर लावायची वरच्या साईडला आणि खालच्या साईडला शॉर्ट सेलची पण ऑर्डर लावायची मंदीमध्ये पण. म्हणजे पाचच्या नंतर जर तेजी आली तर आपलं बाय होणार तेजीमध्ये, आणि पाचच्या नंतर जर मंदी आली, डाऊन साईडला मार्केटने लो तोडला तर मग मंदीमध्ये आपण खाली पडताना पण पैसे कमवणार, आपण शॉर्ट सेल करणार. मग शॉर्ट सेल केलं, अगोदर विकलं आपण तर खाली पडताना आपल्याला पैसे मिळणार, बरोबर का नाही? हे बऱ्यापैकी आपण सेमिनारमध्ये पण एक्सप्लेन केलेलं आहे. शॉर्ट सेल म्हणजे काय, ऑलरेडी आपल्या ह्या चॅनलवरती आपण ऑलरेडी अपलोड केलेला आहे व्हिडिओ. जरी तुम्हाला शॉर्ट सेल मंदीमध्ये कसे पैसे कमवायचे हे माहिती नसेल तर एकदा आपला हा जो भारती शेअर मार्केट मराठी आहे ह्या चॅनलवरचा तो व्हिडिओ एकदा पहा. ऑलरेडी सव्वाशे ते दीडशे व्हिडिओ आपण ह्या युट्यूब चॅनलवरती ऑलरेडी पोस्ट केलेले आहेत आणि खूप सारं नॉलेज तुम्हाला मिळेल. युट्यूब वरती वेळ देत जा आणि ते शिकत जा जरा थोडंसं, त्याच्यामध्ये प्रॉपरली हळूहळू तुम्हाला समजेल. लक्षात आलं? इथपर्यंत ओके का सगळ्यांना? इथपर्यंत ओके का? इथपर्यंत समजलं का? खाली लोच्या खाली दहा पैसे किंवा एक रुपया शॉर्ट सेलची ऑर्डर लावायची आणि हायच्या वरती एक रुपया किंवा दहा पैसे बायची ऑर्डर लावायची. इथपर्यंत ओके असेल तर एकदा प्रत्येकाने मला ओके अशी कमेंट करा, म्हणजे मी पुढचं आता तुम्हाला पुढच्या स्ट्रॅटेजीचा पुढचा पार्ट तुम्हाला एक्सप्लेन करतो. प्रत्येकाच्या ओके अशा कमेंट आल्या पाहिजे. इथपर्यंत समजलं असेल तर एकदा ओके अशी कमेंट करा, म्हणजे पुढचा पार्ट आपण स्टार्ट करूयात. चला, thank you very much Nitin sir, Ganesh, Sandeep, Kamleshwar, Umesh, Chandrakant, Uttam, Abhay, Avinash, Amar, Rajendra, Rajaram sir, Akshay sir, Rajani Bhosale, Rajani Bhosale madam, चला विजय, अजित, रामेश्वर, प्रसाद, विजय, हर्षद, योगेश, अक्षय, चला thank you सगळ्यांनी कमेंट केल्या. सगळ्या सगळ्यांचं मित्रांनो, चला सगळ्यांचं पर्सनली नाव घेता येणार नाही कारण आपल्याकडे वेळ कमी आहे मित्रांनो, पण सगळे जर कमेंट करता असंच तुमचं प्रेम राहू द्या. डेली बेसिस वरती तुम्ही असेच अटॅच राहा. आपण वेगवेगळ्या टॉपिक वरती, माझं एक स्वप्न आहे की एक कोटी मराठी बांधवांपर्यंत ह्या तीन वर्षामध्ये आपल्याला हे शेअर मार्केटचं नॉलेज घेऊन जायचंय, लोकांच्या कानाकोपऱ्यात पर्यंत पोहोचायचंय आणि त्याच्यासाठी मला तुमची सगळ्यांची मदत हवी आहे. डेली बेसिसवर ज्यावेळेस तुम्ही व्हिडिओला लाईव्ह कनेक्ट व्हाल तर त्यावेळेस एक मिनिट मित्रांनो आधी माझ्यासाठी व्हिडिओ शेअर करत जा.
आप माझ्यासाठी, मला जर तुम्ही आपलं समजत असाल तर माझ्यासाठी व्हिडिओ चालू करण्याच्या पूर्वी व्हॉट्सअप ग्रुपवर गावाच्या आपल्या कंपनीच्या मित्रांनो व्हिडिओ शेअर करत जा, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपल्याला मित्रांनो मराठी बांधवांपर्यंत आपल्याला पोहोचता येईल. माझा हिंदी युट्यूब चॅनल देखील आहे, पण त्याच्यावरती बऱ्याच लोकांच्या कमेंट यायच्या की मराठीमध्ये पण व्हिडिओ चालू करा, म्हणून मित्रांनो खास आपण मी हिंदी चॅनलचं बऱ्याच दिवस झालं काम बंद करून मी मराठीमध्ये हे सुरू केलं होतं आणि आपलं हे काम असंच मराठीमध्ये सुरू राहणार आहे. पण परत त्या चॅनलवरून रिक्वेस्ट आल्या म्हणून मी ठरवलं की हिंदीमध्ये पण लोकांना थोडंसं गाईड करू, पण आपलं हे मराठीचं काम मित्रांनो हे लाईफ टाईम साठी हे आपलं असंच राहणार आहे, ही माझी कमिटमेंट आहे आपल्या मराठी लोकांसाठी. चला तर प्रत्येकाने कमेंट केल्या मित्रांनो, thank you. आता काय करायचं, आता ज्या रेटला बाय झाले, ज्या रेटला बाय झाले किंवा ज्या रेटला सेल झाले, हा लक्ष द्या, ज्या रेटला बाय झाले किंवा ज्या रेटला सेल झाले, लक्षामध्ये त्या रेटला त्या रेटच्या अर्धा टक्के काढायचं. त्या रेटच्या अर्धा टक्के किती होत आहे, अर्धा टक्के किती होत आहे. आता समजा तीन हजार आहे, आता तीन हजारच्या अर्धा टक्का म्हणजे किती झालं, पॉईंट फिफ्टी पर्सेंट. गणित कॅल्क्युलेशन काढा, चला मोबाईलमध्ये काढायचं, तीन हजार into point fifty percent type करायचं, मोबाईलमध्ये कॅल्क्युलेशन करा किंवा मोबाईलमध्ये कॅल्क्युलेशन करा किंवा तोंडी करा, तुमच्या लक्षात येईल. किती झालं तीन हजाराच्या पॉईंट फिफ्टी पर्सेंट म्हणजे किती झालं, किती रुपयांचा स्टॉप लॉस लावावा लागेल आपल्याला, तीन हजारांच्या तीन हजाराच्या पॉईंट फिफ्टी पर्सेंट म्हणजे किती रुपयाचा स्टॉप लॉस लावावा लागेल. चला सांगा लवकर. तीन हजार रुपयाच्या सगळ्यांनी कॅल्क्युलेशन करा जरा, गणित आता तो डोक्याला थोडासा ताण द्या, बरोबर का नाही. बरेच दिवस झालं शाळेमध्ये आपण बरेच दिवस झालं आपल्या आपल्या ब्रेनला त्रासच नाही, एकदम रिलॅक्स झालेलो आहे आपण, बरोबर का नाही. फक्त पोरांनाच सांगतो अभ्यास करा, हे करा ते करा, फटका देईल, अमकं करेल तमकं करेल, बरोबर का नाही. तीन हजाराच्या पन्नास टक्के बघा काय काय कार्यकर्त्यांनी दीडशे रुपये टाकले बघा, दीपाली मॅडम, <laughs> सूर्यवंशी सर, एका एकाने तर अनिशने तर पंधराशे टाकले पॉईंट फिफ्टी पर्सेंट म्हणलं. अरे वा. आणि जी गणित कच्च दिसते आपलं, शाळेत जायचे का नाही दररोज? बघा सुधीर शेंडगेंनी दीडशे टाकले, कुणी पंधरा टाकले, कुणी दीड हजार टाकले. पर्सेंट म्हणलं मी, पर्सेंट पॉईंट फिफ्टी पर्सेंट, तीन हजाराच्या पॉईंट पन्नास टक्के म्हटलं मी, टक्के पॉईंट पण अर्धा नाही म्हटलं मी, तीन हजाराच्या निम्मे नाही म्हटलं मी, तीन हजार इंटू पॉईंट फिफ्टी पर्सेंट, बरोबर का नाही? तर पंधरा बरोबर, मॅक्सिमम लोकांनी बरोबर टाकलेले आहे. चंद्रकांत ठोमके सर, सॉरी किशोर सोनार सरांनी पण पंधराशे टाकले, बरोबर का नाही?
सागर शेटने तर फार सीमाच ओलांडून टाकली, पंधरा हजारच केलं डायरेक्ट. <laughs> चला चला, thank you सगळ्यांनी कमेंट केली. मित्रांनो थोडंसं मॅथ्स वरती लक्ष देत जा, कॅल्क्युलेशन समजले पाहिजे शेअर मार्केटमध्ये काम करतोय म्हटल्यानंतर. तर पंधरा रुपये बरोबर का नाही, तर पॉईंट फिफ्टी पर्सेंट म्हणजे पंधरा रुपये. तर काय करायचं मग, हायच्या जिथं आपलं बाय झालंय, जिथं आपली एंट्री झाली तर बायच्या खाली पंधरा रुपयाचा स्टॉप लॉस, आणि मग टार्गेट तुम्हाला फर्स्ट टार्गेट पंधरा रुपये ठेवा किंवा तीस रुपये ठेवा. टार्गेट तुम्हाला ठेवायचं असेल तर जेवढा स्टॉप लॉस आहे तेवढंच टार्गेट ठेवा किंवा मग त्याच्या डबल ठेवा, एक अर्धा टक्क्याचं ठेवा किंवा मग एक टक्क्याचं टार्गेट ठेवा, दोन्हीपैकी कुठलेही टार्गेट चालेल. पण स्टॉप लॉस तुम्हाला फिफ्टी पॉईंट फिफ्टी पर्सेंट ठेवायचा आहे, अर्धा टक्क्याचाच तुम्हाला स्टॉप लॉस त्याच्यामध्ये मेंटेन करायचा आहे. लक्षामध्ये. मग आणि तसंच खाली केलं, शॉर्ट सेल केलं तुम्ही, मंदीमध्ये बसले तर खाली पंधरा रुपये खाली टार्गेट लावायचं, सॉरी पंधरा किंवा तीस रुपये खाली टार्गेट लावायचं आणि वरती काय करायचं, समजा तुम्ही तीन हजारला शॉर्ट सेल केलं तर तीन हजार पंधराचा तुमचा स्टॉप लॉस राहणार आणि एकोणतीसशे पन्नास किंवा एकोणतीसशे पंच्याहत्तर तुमचं टार्गेट राहणार. किंवा तुम्ही तीन हजार पन्नासला तुम्ही एक्कावन्नला बाय केलं, तीन हजार एक्कावन्नला वरती बाय केलं तर मग तुमचा पंधरा रुपयाच्या हिशोबाने तीन हजार पासष्ट सहासष्ट तुमचं काय, तीन हजार पासष्ट किंवा तीन हजार नव्वद तुमचं काय राहणार वरती टार्गेट राहणार आणि खाली तुमचा तीन हजार पंचवीसचा काय राहणार स्टॉप लॉस राहणार. म्हणजे जे काय आपण करेल त्या हिशोबाने आपल्याला टार्गेट स्टॉप लॉस मेंटेन करायचं आहे. चला इथपर्यंत समजलं सगळ्यांना, इथपर्यंत अंडरस्टँड झालं का? एकदा यस अशी कमेंट करा. स्ट्रॅटेजीचा इथपर्यंतचा पार्ट सगळ्यांच्या लक्षात आला का? एकदा यस अशी सगळ्यांनी कमेंट करा. आता आता एकदा टार्गेट झालं की स्टॉप लॉस डिलीट करत जा, हे लक्षात ठेवा. स्टॉप स्टॉप लॉस एकदा टार्गेट झालं की स्टॉप लॉस डिलीट करायला विसरत नका जाऊ, कारण मग काय होतं स्टॉप लॉस तसाच राहतो आणि परत दुसरी ऑर्डर आपली क्रिएट होते. स्टॉप लॉस तसाच राहतो आणि आपली दुसरी ऑर्डर मार्केटमध्ये क्रिएट होते. लक्षात घ्या, ट्रेडिंग हे आपल्याला म्हणावं इतकं सोपं नाहीये, लक्षात घ्या हे मित्रांनो, बरोबर का नाही. आणि एकदा व्यवस्थित प्रोफेशनली केलं तर ते खूप सोपं आहे आणि जोपर्यंत आपला व्यवस्थित हात बसत नाही, एकदम आपल्याला जजमेंट येत नाही, तोपर्यंत त्याला आपण व्यवस्थित ट्रीट केलं पाहिजे. टाइमपास म्हणून शेअर ह्याला ट्रीट करू नका मित्रांनो. खूप लोक मी बघतो, जवळचेही लोक बघतो की त्यांना सांगतो की लगेच बाबा सुरू नको करू, लगेच ट्रेडिंग मनाने काहीतरी उद्योग करू नको, स्टार्ट कर अगोदर लॉंग टर्म मध्ये इन्व्हेस्ट कर, मग हळूहळू ट्रेडिंग कर, पाच पाच दहा दहा हजाराने अगोदर स्टार्ट कर, स्टॉप लॉस लाव बाबा. पण लोकांचं कसं असतं की जे नवीन लोक असतात ना, लक्षात घ्या, नवीन लोकांची सायकोलॉजी अशी असते, त्यांना लॉस बुक करूशी वाटत नाही, त्यांना स्टॉप लॉस हिट करावासा वाटत नाही, म्हणून ते लोक स्टॉप लॉस लावत नाही आणि मार्केटची वाट बघतात, खाली खाली येतं आणि मग एकदम मोठ्या लॉसमध्ये त्यांना पोझिशन बुक करावी लागते. हा किती लोकांना अनुभव आलेला आहे? एकदा यस, एकदा एम ई मी अशी चॅट बॉक्समध्ये कमेंट करा. किती लोकांना हा प्रॅक्टिकल कोणासोबत झालाय असं किती लोकांना अनुभव आलेला आहे? एकदा एम ई मी अशी कमेंट करा. आणि मित्रांनो मी नेहमी सांगत असतो, शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंग करायचं असेल तर प्रोफेशनल नॉलेज घ्या.
शेअर मार्केट तुम्हाला प्रॅक्टिकली व्यवस्थित स्टेप बाय स्टेप प्रोफेशनली शिकायचं असेल तर मित्रांनो आपला एक कोर्स आहे शेअर मार्केटचा, Master in Trading and Investment नावाचा आपला कोर्स आहे. तुम्ही घर बसल्या तुमच्या वेळेप्रमाणे कोर्स अटेंड करू शकता. ऑनलाईन आहे, कुठे यायची जायची गरज नाही. तुमच्या मोबाईलमधून, लॅपटॉपमधून सोप्या भाषेमध्ये मराठीमध्ये आपला कोर्स तुम्ही अटेंड करू शकता. तर आपला मास्टर कोर्सला जर तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं असेल, कोर्सची जर माहिती घ्यायची असेल तर एकदा सत्तर सत्तावन्न दहा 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 तो नंबर नोट डाऊन करा. सत्तर सत्तावन्न दहा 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 या नंबरवर व्हॉट्सअपला हाय करा, म्हणजे तुम्हाला कोर्सची व्यवस्थित माहिती मिळून जाईल. आणि एकदा प्रॉपरली शिकून घ्या आणि शिकल्यानंतर प्रोफेशनली स्टार्ट करा. उगाच करायचे म्हणून ट्रेडिंग करून मार्केटमध्ये लॉस करण्यापेक्षा स्टेप बाय स्टेप शिकून मार्केटमध्ये काम करा. खूप सारे प्रोफेशनल ट्रेडर मार्केटमधून मोठा पैसा कमवत आहेत मित्रांनो. आपणही चांगल्या पद्धतीने आपल्या जॉब सोबत, बिझनेस सोबत आपण शेअर मार्केटमध्ये चांगलं करिअर करू शकतो. तर नॉलेज शेअर मार्केटमध्ये असणं खूप गरजेचं आहे. आणि ज्यांनी आपलं फ्री सेमिनार पाहिलं नाही, आज रात्री नऊ ते साडेदहा ज्या लोकांनी आपलं सेमिनार अजून अटेंड केलं नाहीये अशा लोकांनी आज रात्री आपलं नऊ ते साडेदहाचं सेमिनार अटेंड करा. शेअर मार्केट विषयी बेसिक माहिती आपल्या सेमिनारमध्ये दिली जाते. ज्यांनी अटेंड केलेलं नाहीये अशा लोकांनी ते आज रात्री नऊ ते साडेदहाचं आपलं सेमिनार अटेंड करा. गणेश कुंजीर सर म्हणतात शेअरवरती कर्ज कसे घ्यायचं. गणेश सर, शेअरला प्लेज करून शेअर आपण गिरवी ठेवून बँकेमध्ये आपल्याला शेअरवरती fifty percent forty to fifty percent पर्यंत आपल्याला शेअरवरती कर्ज मिळतं. शेअर्सवरती आपल्याला लोन सुद्धा मिळतं, कारण ही आपली प्रॉपर्टी आहे. शेअर ही एक प्रकारची आपली संपत्ती आहे लक्षामध्ये. त्याच्यामुळे ते तुम्हाला बँके थ्रू तुम्हाला जर बँकेवरती गेले तुम्ही बँकेमध्ये ते तुम्हाला सांगतात की प्लेज वगैरे कसं करायचं. तर मी एकदा त्याच्यावरती एक व्हिडिओ बनवतो, शेअरवरती कर्ज कसं घ्यायचं, ते एक चांगला टॉपिक आहे, त्याच्यावरती एक व्हिडिओ सुद्धा तुम्हाला बनवून टाकतो, शेअर्स वरती कर्ज कसं घ्यायचं. तर ते तुम्हाला मी एकदा त्याच्यावरती एक व्हिडिओ बनवून देखील मी प्रयत्न करतो. या चालू वीक मधले टॉपिक झालेले आहेत, पुढच्या वीक मध्ये मी व्हिडिओ घेण्याचा हा प्रयत्न करतो. कुठल्या टॉपिक वरती तुम्हाला व्हिडिओ चर्चा करावी अशी वाटत असेल तर मला चॅट बॉक्समध्ये मित्रांनो तुम्ही कमेंट करून टाकत जा. आणि मित्रांनो माझं स्वप्न आहे आपल्याला महाराष्ट्रामध्ये सहा महिन्यामध्ये हे शेअर मार्केटचं नॉलेज, आर्थिक साक्षरता कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचवायची आहे. कारण चुकीचं नॉलेजमुळे लोक स्टार्ट करतात आणि लॉस करतात मार्केटमध्ये, तर लोकांचा लॉस आपल्याला थांबवायचा आहे. शेअर मार्केटचं प्रॉपर नॉलेज लोकांपर्यंत गेलं पाहिजे. त्याच्यामुळे प्रत्येक गावागावामध्ये मित्रांनो आपल्याला फ्रँचायझीज अपॉइंट करायच्या आहेत भारतीय शेअर मार्केटच्या. आणि तुम्हाला ट्रेडिंग सोबत, इन्व्हेस्टमेंट सोबत तुम्ही दर महिन्याला पन्नास हजार, एक लाख, दोन लाख, पाच लाख आपल्या फ्रँचायझी मधून देखील मित्रांनो तुम्ही इन्कम कमवू शकता. आणि एक उद्योग तुमचा, एक व्यवसाय, एक बिझनेस तुमचा, एक एंटरप्रेन्योरशिप मित्रांनो तुमची स्टार्ट होऊन जाईल. लक्षामध्ये. तर ज्यांना हे करायचं असेल, ज्यांना आपला हे करायचे, फ्रँचायझी घ्यायची आणि बिझनेस स्टार्ट करायचा आहे. एका पिनकोडला आपण एकच फ्रँचायझी देतो. ऑलरेडी पन्नास ते साठ ठिकाणी आपल्या पिनकोडला फ्रँचायझी गेलेली आहे लक्षामध्ये. आणि मला वाटतं तीनशे का साडेतीनशे तालुके आहेत आपले, थोडेच राहिलेले आहेत. तर तुमच्या पिनकोडची तुमच्या ह्याच्यामधली फ्रँचायझी लगेच बुक करा. प्रत्येक गावामध्ये आपल्याला फ्रँचायझी द्यायची आहे, प्रत्येक तालुक्यामध्ये आपल्याला फ्रँचायझी द्यायची आहे, प्रत्येक जिल्ह्यामध्ये द्यायची आहे. तर तुमच्या पिनकोडची फ्रँचायझी लगेच बुक करून टाका. फर्स्ट कम फर्स्ट सर्व्ह असणार आहे लक्षामध्ये. तर फ्रँचायझीसाठी नंबर आहे नव्वद ब्याऐंशी चाळीस चाळीस चाळीस, नव्वद ब्याऐंशी चाळीस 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 या नंबरवर तुम्हाला वन फ्रँचायझी असा मेसेज करायचा आहे, म्हणजे तुम्हाला फ्रँचायझीची माहिती मिळून जाईल. कमोडिटी मार्केटसाठी साईट कोणती आहे? कमोडिटी मार्केटसाठी सर असं साईट वगैरे काय नाही. त्याच्यामध्ये तुम्हाला तुमचं जर डीमॅट अकाउंट ओपन केलं की एमसीएक्स हे मल्टी कमोडिटी एक्सचेंज आहे, तर मल्टी कमोडिटी एक्सचेंज थ्रू तुम्ही कमोडिटी मार्केटमध्ये ट्रेड करू शकता. एमसीएक्स, एम एनसीडीएक्स आणि सोयाबीन, मक्का वगैरे याच्यासाठी N C D X, National Commodities and Derivative Exchange, तर म्हणायचं एनसीडीएक्स आणि एमसीएक्स ला मल्टी कमोडिटी एक्सचेंज, असे दोन कमोडिटी मार्केटचे ट्रेडिंगचे एक्सचेंज आहे. ॲग्रो कमोडिटीवरती सुद्धा प्रदीप सर मोबाईलवरती ट्रेडिंग करता येतं. प्रत्येक स्क्रिप्टवरती तुम्हाला मोबाईल थ्रू ट्रेडिंग करता येतं. गणेश कुंजी सर, लाईव्ह ट्रेडिंगचे डेमो आपण ऑलरेडी आपल्या ह्याच्यावरती आपल्या चॅनलवरती टाकलेले आहेत. मोबाईल ऍपचे लाईव्ह ट्रेडिंगचे डेमो आपण ऑलरेडी आपल्या चॅनलवरती टाकलेले आहेत, तर तुम्ही ते त्याच्यामध्ये पहा. राजाराम जाधव सर काय म्हणतात, रिप्लाय करा. राजाराम जाधव सर, तुमचा मेसेज पाहिला नाही मी, एकदा परत मेसेज टाईप करा. तुमचा मेसेज पाहिला नाही Rajaram Jadhav sir. L I C I P O, Shivam Chavan sir, L I सीचा आयपीओ येईल तर त्याबद्दल अवश्य घ्या, कारण खूप प्रॉफिटेबल आयपीओ राहील तो आणि आपल्या भारतातला सगळ्यात मोठा आयपीओ येईल एल I सीचा आयपीओ, तर तो आल्यानंतर घ्या. अजून तरी काही तशी अनाउन्समेंट नाहीये. चला तर मित्रांनो, आज या ठिकाणी आपण थांबू. ऑलरेडी साडेआठ वाजून गेलेले आहेत. परत उद्या भेटू नवीन टॉपिक घेऊन, सोमवार ते गुरुवार रात्री आठ ते साडेआठ. नवीन लोकांनी लक्षात ठेवा, चॅनल लगेच सबस्क्राईब करून टाका, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल. लक्षामध्ये. तर चला मी माझ्या एंडने व्हिडिओ बंद करतो. सगळ्यांना हॅपी ट्रेडिंग, हॅपी इन्व्हेस्टमेंट, सगळ्यांना गुड नाईट, जय हिंद, जय महाराष्ट्र. चॅट बॉक्समध्ये एकदा शेवटची जय महाराष्ट्र अशी कमेंट करा आणि व्हिडिओ बंद केला तरी चालेल. मी माझ्या एंडने व्हिडिओ बंद करतो. आणि मित्रांनो, व्हिडिओ बंद करण्याच्या अगोदर व्हॉट्सअपवर हाय करायला विसरू नका. चारही नंबर आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेले आहेत आणि चारही नंबर वेगळे आहेत. क्लासेससाठी नंबर आहे आपला कोर्स करण्यासाठी सत्तर सत्तावन्न दहा दहा दहा, भारती कोर्स नावाने सत्तर सत्तावन्न दहा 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 नंबर सेव्ह करा आणि व्हॉट्सअपवर हाय करा. फ्रँचायझी घेण्यासाठी तुम्हाला नव्वद ब्याऐंशी चाळीस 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 या नंबरवर तुम्हाला व्हॉट्सअपवर हाय करायचंय, तर तो नव्वद ब्याऐंशी चाळीस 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 तो फ्रँचायझीसाठी नंबर सेव्ह करा. परत एकदा शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायला मित्रांनो पुन्हा एकदा सगळ्यांचा धन्यवाद व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. चला, thank you very much.